नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना शेवभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पिवळ्या कलरची जी शेव असते ना, तिखट नसते ही. जर तुम्हाला आवडत असेल ना तिखट, तर तुम्ही तिखट गाठी घेतल्या तरी चालेल. तर इथे मी दोन प्रकारचे घेतलेले आहेत, एक बारीक आणि एक जाड असतं ना ते घेतलेलं आहे. इथे मी दोन मोठे कांदे एकदम बारीक चॉपरने चॉप केलेले आहेत. थोडी कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे फोडणीसाठी. आणि इथे आपण ह्याच्यामध्ये पाणी गरम करूनच टाकणार आहोत, पाणी गार करायचं, गार नाही टाकायचं आहे. इथे आपण पाणी गरम करायला ठेवूया. आणि आपल्याला फोडणीसाठी वाटण लागणार आहे. तर मी हे वाटण केलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते करून मग टाका. ह्याच्यात सुकं खोबरं आहे, कांदा आहे, एक टोमॅटो आहे. हे फक्त गरम करायचं चांगलं छान. थोडं आलं आणि थोडंसं चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत आणि वाटताना कोथिंबीर टाकायची. असं हे वाटण करून मी ठेवलेलं आहे, कालच केलेलं होतं, त्यामुळे थोडंसं आहे म्हणून मी आता हे भाजीला हेच टाकणार आहे. इथे मी पॅन ठेवला आहे, इथे मी एक पळी तेल टाकणार आहे. तेल गरम झालं ना की थोडंसं हिंग टाकायचं आहे, आधी थोडी राई टाकते, कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा ना छान भाजून घ्यायचा आहे, लालसर करून घ्यायचा आहे. इथे कांदा बघू शकता छान आहे ना असा गोल्डन झालेला आहे. हे जे वाटण आहे ना हे टाकून घेऊया. वाटण पण आहे ना छान भाजून घ्यायचं. इथे एक दोन मिनिटं झालेत, आपण वाटण चांगलं भाजून घेतलंय. इथे गॅस कमी करून आता आपण मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर आहे, काश्मीरी लाल पावडर आहे, संपत आली आहे माझी, एक अर्धा चमचा टाकली आहे मी. आणि इथे एक दीड चमचा आपण कांदा लसूण मसाला आहे हा टाकूया. इथे मी काश्मीरी लाल पावडर कमी होती म्हणून मग मी इथे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला जास्त टाकलाय. कांदा लसूण मसाला तिखट आहे त्यामुळे मी कमीच टाकते हा नेहमी. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं. त्याच्यातच आपण थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि हे जे गरम केलेलं पाणी आहे ना हे टाकायचं थोडं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मसाले टाकल्यावर पण वाटण जरा भाजून घ्यायचं. तसंच हे मसाले भाजले ना की इथे किचन किंग मसाला आहे, जर तुमच्याकडे गरम मसाला असेल ना तर तो टाकला तरी चालेल. तर हा एक मी टाकते, एक चमच्याला थोडा कमी आहे, पाऊण चमचा टाकलाय मी.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी थोडं टाकायचं आहे, कारण ही जी शेव असते ना ही थोडी खारट असते. जर लागलं चव घ्यायची, नंतर लागलं तर आपण टाकू शकतो. त्यामुळे इथे मी थोडंसं टाकते. इथे वाटण आहे ना छान भाजलं आहे, कारण हे पॅन असं सोडायला लागलंय. आता ह्याच्यात आपण किती तुम्हाला पातळ करायचं आहे त्यानुसार इथे पाणी टाका. शक्यतो पाणी गरमच करून टाका. इथे पाण्याला ना छान उकळी आणून घेऊया. इथे ना एक दीड मिनटं झालं आहे, आमटी छान उकळून घेतलेली आहे. बघू शकता बाजूनी तरी पण छान झालेली आहे. आमटीला उकळ आला ना की आता आपण ही शेव टाकून घेणार आहोत. तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एकतर आमटीला उकळ आला ना की गॅस बंद करून वाटीमध्ये आमटी घेऊन त्याच्यावर शेव टाकायची, म्हणजे शेव ना अशी एकदम नरम नाही पडत, छान अशी कुरकुरीत लागते. इथे पण मी ना गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यावर आपण ही सगळी शेव टाकून घेऊया. तुमच्याकडे लिंबू वगैरे असेल ना तर लिंबू वगैरे छान पिळून खूप छान लागते. ही तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. जर तुम्हाला एवढी घट पातळ करायची नसेल ना तर तुम्ही थोडी घट्ट पण करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपली शेवेची भाजी झालेली आहे. आपण प्लेटिंग करूया. इथे आपली प्लेट पण रेडी आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे कांदा पण टाकू शकता वरून, छान लागतो. मी मगाशी चॉप केलेला होता ना बारीक कांदा, तो थोडासा ठेवलेला होता. थोडी वरून कोथिंबीर टाकली आहे आणि तोंडी लावायला आंबा घेतला आहे. आंबा होता घरात म्हणून मी घेतला आहे. तर अशा प्रकारे आपली इथे शेवेची भाजी झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.